इथं मस्तपैकी आणलंय चिकनच आहे ना, आहे ना? हां, ओके. मध्ये इथं चिकन घेतलंय, त्याच्यात मीठ हळद टाकून त्याला मस्तपैकी असं हे करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि मग त्याला टाकायचं कुकरमध्ये शिजवायला. टाकून घ्यायचं पटदिशी. हे काय आहे? ही खोबरं दिसतंय.
बारीक केलं नाही खोबरं नीट.
तर खोबरं टाकून घेतलंय. इथं आहे ग्रेव्ही, ग्रेव्ही टाकून घेतली. आता त्याला हलवायचं. आणि हे टाकून घ्यायचं असं. खाली चिटकू नये म्हणून त्याला पटापटा हलवून घ्यायचं. आणि ह्याला असं झाकून ठेवायचं. आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे. एकदाच
झालं की, शिजलं की.
शिजलेलं आहे. आता त्याला आपण काय काय करायचंय, सुकं बिकं तसलं काय आहे का?
सुकं करायचंय की.
हां,
कुठे गेली का पुडी आणलेली? काय आणली चिकन 65 पुडी मी हो का?
चिकन 65 म्हणजे आपला कोंबडा.
हा, कोंबडा कोंबडा.
उलटा झाला की कोंबडा पण असू दे, फाडला उलटा मम्मी ना.
फाडला उलटा जण. वाडग घे वरचं, उठ.
ही कोंबडा आहे आमचा. आणि चला आता वाडगं घेऊ, एक मिनिट थांबा.
वाडग घे वरचं एक.
चला ओ तेल बिल टाकून.
चला आता आपण आता कांदा टाकून घेऊया बघा. सुक्क थोडंसं करावं म्हणलं, थोडं म्हणजे सगळंच काढणार आहे त्यातलं आता बाजूला मी सगळं.
आहे ना,
तर कांदा छान असा भाजून घेऊया बघा.
हळू पोळल
नाही पोळत, मला भुका लागते बघा आता लई.
मग आपण.
आहे का नाही?
सकाळी जेवलेलं परत जेवलंच ना ना, त्यामुळे तसं व्हायला लागलं, मला वाटायला लागलं.
तुझं काम चालूच आहे की. तिथं कुठं गेली ग मसाल्याची पुडी? मसाल्याच्या पुढेच गाव ना ते आज कुठं कुठं जाते ते काय माहिती.
हाय टेस्ट
तिथं मटणाची आहे. त्याच्यात पण थोडंसं आहे सुहाना.
सुहाना आहे.
तर आता कांदा भाजतोय या.
त्याला भाजू द्या. हा
छान असं सुक्कं आपण मटण करून घेऊया.
हा, आपला कांदा आपला मस्त असा भाजून झालाय.
तर याच्यात बघा थोडीशी
ग्रेव्ही
ग्रेव्ही टाकून घेतली. थोडंसं आपण खोबरं पण टाकूया त्याच्यात. कुणा कुणाला मटण असं सुकं केलेलं आवडतंय सांगा बरं का.
ती नक्की कमेंट कर.
आम्ही गावाकडे तर आम्ही असंच करतोय बघा. तर आम्हाला आवडतं असं केलेलं, लय तळलेलं पण खाऊ वाटत नाही. आणि हे आपला घरगुती काळा मसाला, तर आपण मसाला पण टाकून घेऊया त्याच्यात आता.
मसाला की मांजर आला तोच तो खायला लगे वास सुटला गे हाय ना. तर त्याला हलवू द्या.
एक चमचा तिखट टाकून घेतलं आणि सुहाना मसाल्याची पुडी पण ओतून घेऊया आपण त्यात.
हे म्हणण्या ग बस. इकडं सुहाना मसाला टाकून घेतला.
मी जरा घ्या त्यातला.
जाऊ दे, जाऊ दे. परत आणखी काय कोंबडा टाकते होय मामा?
हा?
कोंबडा राहिला की आपला.
टाकायचा आहे की, थांब की, तर निघाल का तुला?
की मांजर खाऊन जाईल कोंबडा.
नाही जात.
त्यांना खाल्ल्या परत आपले पैसे. हे आपलं इथं चिकन.
आता ती पण टाकून घेऊया आपण ह्याच्यात.
ओके ओके, झालं आपलं तयार हा चिकन.
चिकन तयार झालं आहे, तर आपण ह्याच्यात थोडस पाणी टाकून घेऊ.
रस्सा रस्सा ह्याचा आपला मिठातला रस्सा नुसता टाकून घ्यायचं थोडं.
थोडस आणि चिकन टाकू, चिकन 65 टाकू ह्याच्यावर आपण.
तसं कशाला टाकायचं, अगोदर टाकायचं ना. मांजराचा घसा बसला इकडे वरडून वरडून नुसता.
वरडू दे. तर आता ही आपण ह्या साईडला ठेवून घेऊया. आता ह्याच्यावर ठेवूया आपण पातेलं.
ह्याच्यात काय करायचं आता?
आता कालवण करायचं त्याच्यात.
मला वाटलं आणखीन एक कोंबडी टाकते काय शिजायला त्यात?
तेल टाकून घेऊया दोन चार वाघरळी ह्याच्यात. तेल टाकून घेतलं बघा. आता जे आपण आलं लसूण कांदा लसूण बारीक केला होता ना,
आलं लसूण कांदा लसूण हा काय असेल ते टाकून घ्या.
ते टाकून घेऊया ह्याच्यात. पण आता हे मटण मसाला पण टाकून घेतला बघा मी ह्याच्यात.
हात दुखायला लागला माझा तर.
खोबरं पण टाकून घेऊया याच्यात बघा. टाकू का?
मसाला चिटकून बसला तिकडे.
नाही बसत. मसाला कसं चिटकून बसतो?
आपलं हे काय आपलं मस्त झालं. कालवण वरती काय त्यात?
तेल ओतलं वरचं वरचं.
हा.
म्हणजे मसाला पण शिजतो मग. आता आपण तिखट टाकून घेऊया ह्याच्यात. एक चमचा तिखट आणि थोडंसं वर टाकलं. तिखट करायचं कसं करायचं?
नको.
नको.
तुला आन्सर माहितीच आहे कसं आहे ते. नको म्हणलं की नको. माहिती आहे ना पप्पाला आवडत नाही तिकडले.
कोथमीर काय भेटली नाही बघा.
काय देवा सांगू काय त्या कोथमिरीची आपदा.
कोथमीरच आता काय लय अवघड आहे आता कोथमीर.
माणसांच्या रानात गुडघ्याभर पाणी आणि त्याच्यात कोथमीर यायची वय.
जळून गेलं आलेलं सगळं.
मग काय आहे माळव काय?
आलेलं नाही पहिलं तर ती कोथिंबीर इथून गेली पाण्यानं.
अशी खराब होऊन गेली.
पावसानं रिपीट लावला होता तर मध्ये 8 दिवस.
म्हणून पाण्याखाली गेली कोथमीर सगळी. नुकसान झालं माणसांचं लय.
आपण कुठं लावायची मग कोथमीर आता?
पत्र्यावर.
पत्र्यावर येईल का?
येते.
जळून जाईल सगळे पत्र्यावर.
माती भरायची आणि लावायचं.
पाण्या माती पत्र्यात ना खाली गळून गळून थोडी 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 काय त्याला काय माहिती छिद्र पडतेली घालणं माहितीये का फडणं वरणं.
इकडं उकडायला लागले हा. चला, ही रस्सा आहे ना, आपण त्यात टाकून घेऊया आता.
हा, नाहीतर ऊसाची शेती करू आपण, है ना? ऊसाची शेती करू आता बस.
चला बघा, झाला मस्त असा रस्सा चिकनचा. इथं चिकन सुक्क पण केलं या. आज चिकन 65 टाकून तळलं या. तर वाढू का ताट तुम्हाला आता? मस्त असा एका रस्सा केला, त्यात काय चिकन राखलं नाही, काय नाही आम्ही. आणि मकाची भाकरी केली आहे बघा चांगली. आणि ह्यात कांदा, लिंबू आणि चिकन सुक्क. तर ह्याच्यात पण घेते मी आता. घ्या ही मोहर, चला ही घेते. ही तुला नाही का जेवायचं परा? हा, तर आज आणलं होतं बघा ह्यांनी गावात येताना चिकन आणलं होतं. सांगितलं होतं काय, अचानक चिकन आणून दिलं. तर आम्ही चिकनचं कालवण केलं या. गावाकडचं कालवण केलंय बघा मस्त असं घट्ट नाही, पातळ असं पातळ केलंय. तर चला, आमची चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि मेन म्हणजे चिकन सुक्क.
सुक्क सुक्क.
आवडले तर सकाळ सांगतो मी, मी आता सांगत नाही.
तुम्ही सांगता तसं सांगत असता, मला माहिती आहे.
मला माहितीच की मग माझी मी बघतो, सांगतो खाल्ल्यावर. खाय चालूच केले आता मी.
तर चला.
रस्सा बिस्सा चुरून खसमुस खसमुस एक नंबर नुसता असं.
रगील झारच बाबा आम्ही आपण केलंय का लाल भडकच केलंय चिकनचा रस्सा.
लाल भडक तिखट नुसतं. पाटापासून मासा पळायला पाहिजे इकडून तिकडून तिकडून इकडून. तर चला, पण मग कशी रेसिपी झाली सांगा, बायकोने केली.
हा.
हा.